नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे माशांचा बेत केलेला आहे मस्तपैकी. तर आज मी घेऊन आलेली आहे तिसरे. तर तिसरे ह्याला शिंपलेसुद्धा म्हणतात आणि ह्याचा दुसरा प्रकार पण येतो, खुबे म्हणून बोलतात. तर मला खुबे आवडत नाही, मला हे तिसरे म्हणजे शिंपलेच आवडतात. आणि खुबे मला खाल्ल्यावर त्रास होतो, त्याच्यामुळे मी खुबे मोस्टली मी घेतच नाही. तर हे कधी जर भेटले मला तिसरे तर मी नक्की आणते. आणि ह्याला ना आपण स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण ना ह्याच्यात ना माती वगैरे खूप असते, त्यामुळे चांगले 2-3 पाण्यात चांगले स्वच्छ आपण धुवून घ्यायचे आहेत. आता मी धुवून घेतलेले आहेत. आता दुसरे मी मासे जे आणलेले आहेत तर हे पण मस्त असे सडसडीत आणि एकदम घट्ट असे भेटलेले आहेत मासे, मस्तच आहे आणि खूप फ्रेश आहेत मासे. तर त्याच्यामध्ये मी तारली घेतलेली आहे, बांगडे घेतले आणि सोंदाळे घेतले. तारली ही मी कढीसाठी करणार आहे, कारण काटेरी माशाची कढी खूप अप्रतिम लागते. आणि आजची कढी एकदम म्हणजे वेगळी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मी कैरी घालणार आहे, ते कैरीची आमटी करणार आहे, ते म्हणजे कैरीची कढी करणार आहे, खूप छान लागते. तर नक्की हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण नक्की आवडेल. तर मी आता काय केलेलं आहे, माशांना मीठ लावून घेतलेलं आहे, जाडं मीठ लावलेलं आहे. आणि हे आहे तिसरे मी कापून घेतलेले. तर कापून म्हणजे मी विळीवर कापून घेतलेले, तुम्ही पाहिजे तर सुरीवर कापून घ्या. काही काही जण बॉईल करतात, बॉईल केल्यानंतर एवढी चव लागत नाही, पण जेवढे तुम्ही कट करून कराल ना ते खूप छान लागते चव. आणि चांगलं ना आता मी फक्त एका पाण्याने जरा धुवून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये पण कापल्यानंतर पण काय काय ह्याच्यामध्ये माती असते, तर एकाच पाण्याने जास्त त्याला हे करत बसायचं नाही, एकदाच धुवून घ्यायचं आणि खालचा जो गाळ आहे तो फेकून द्यायचा आहे. आता तिसरे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पाण्यातून काढून घेतलेले आहेत. आणि आता परत ह्याला धुवायचं नाही, तर चव निघू शकते. आता मी मासेसुद्धा धुवून घेते. तर मी मासे बिसे धुवायसाठी ना जरा जुनीच भांडी वापरते, कारण माशांचा वास खूप येतो, त्याच्यामुळे मी जरा वेगळीच भांडी ठेवते माशांचे. आणि 2-3 पाण्याने मी धुवून घेतले. आता मी वाटण पण तुम्हाला करून दाखवते. तर घरामध्ये जरा लाईट गेली होती, तर म्हणून मी जरा ते काळोख पडत होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला बाहेरच दाखवते. तर मी आता खोबरं घेतलेलं आहे, तर एक पूर्ण अख्खा नारळ छोटा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 10-15 बेडकी मिरची घेतलेली, 3 हिरव्या मिरच्या हे गावठी आहेत, 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, एक कांदा घेतला उभा चिरून, आणि हा आहे तोरा, तोरा म्हणजे कैरी घेतलेली. तर कैरी मी अर्धी घेतलेली आहे आणि अर्धी मी नंतर ह्याच्यात पण घालणार आहे फोडणीमध्ये. आता ह्याच्यात घालायसाठी 10-12 त्रिफळा घेतली आहे, 2 चमचे धने घेतले आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली. ह्याच्यात तुम्ही थोडे तांदळाचे दाणे पण घालू शकता. आता हे काय करायचं आपल्याला, एक बाऊलमध्ये पाणी घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये बेडकी मिरची आणि धने, त्रिफळा आणि बडीशेप हे जरा पाण्यामध्ये धुवून घ्यायचं, किंवा तुम्ही याला 5 मिनटं भिजत पण ठेवू शकता. पण आता मला उशीर झाला आहे म्हणून मी हे मिक्सरला लावून घेते. आणि याचं बारीक असं आपल्याला वाटण करायचं, एकदम बारीक वाटण, कारण माशांच्या कढीला बारीक वाटण लागतं. तर आपण याच्यात सगळं कैरी वगैरे सगळं घालून आपण याचं वाटण करणार आहे. तर मी तुम्हाला तर आता लाईट पण आलेली आहे आणि वाटण पण तयार आहे, मस्तपैकी असं लालसर वाटण हा तयार आहे मच्छीचा. आता मी मातीचं एक भांडं घेतलं आहे, तर ह्याच्यात मी आता कढी करणार आहे. एकदम अप्रतिम लागते कढी. जर तुमच्याकडे नसेल तर कढईमध्ये केलेले चालेल, नाहीतर तुम्ही म्हणाल की आमच्याकडे मातीचं भांडं नाही आहे तर मग काय करणार. आपल्याकडे जे अवेलेबल असणार त्या वस्तूमध्ये आपण बनवायचं असतं. तर गावामध्ये आमच्याकडे भेटतात अशी मातीची भांडी, म्हणून मी घेऊनच ठेवलेली आहे 2-3. म्हणजे आम्हाला कधी मासे मटण करायचं असलं तर मी कधीतरी मूड असला तर करते मी मातीच्या भांड्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे 1 चमचा. माशाच्या कढीला कधी पण तेल जास्त वापरायचं नाही, 1-1.5 चमचा तेल वापरायचा. एक कांदा घातला आहे बारीक चिरून आणि थोडासा परतून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वाटण. वाटण थोडंसं परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता जाडं मीठ घातलं आहे, तर चवीनुसार जाडं मीठ घालायचं आहे. वाटलं तर थोडं नंतर घालू शकता, पण मच्छीच्या कढीमध्ये जाडं मीठ नक्की घाला, खूप छान लागते, अप्रतिम लागते. आता आहे ना याच्यामध्ये थोडेसे काय करायचे, कैरीचे फोडी घालते. मग अशी मी वाटणामध्ये घातलेले आहे, तरी पण थोडंसं आंबटपणा मला जरा कमी वाटला, तर म्हणून मी ह्याच्यात आधी आमटी कढी म्हणजे हे वाटण चाटून बघितलं, थोडं मला आंबट कमी लागलेलं, म्हणून मी याच्यामध्ये अजून थोडे कैरीच्या फोडी घातलेल्या आहे आणि थोडं पाणी घालायचं आणि बॉईल करायला ती कढी ठेवून द्यायची आहे. आता मी एका तव्यावर कांदा एक चांगला भाजून घेतलेला आहे. हे मला तिसऱ्याचं म्हणजे सुकं करायचं आहे, त्यासाठी मी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आलं लसूण घालायचं, तेही सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं. आणि मग एक वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे, म्हणजे अर्धा चमचा किंवा एक छोटा चमचा अख्खा हळद घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायचं आणि हे खोबरं परतून घ्यायचं आहे. आणि ह्याचं आपल्याला ना वाटण करायचं, तर ह्याचं वाटण जर असं जाडसर ठेवायचं, जास्त बारीक करायचं नाही. तर तयार आहे खोबरं भाजून. आता मी मच्छीची कढी करून दाखवते पुढचं. तर जर असं ना माझा व्हिडिओ थोडासा डिलीट झालेला आहे पुढं, तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे ते तुम्हाला मी सांगते. तर आता ही जी तारली आहे ना ती मी मच्छीची कढीला चांगले तर बॉईल आलेलं आहे, त्याच्यामध्ये मी ती मच्छी टाकणार म्हणजे सोडणार आहे या कढीमध्ये. तर तुम्हाला एकदा मी दाखवते तरी चमच्याने ढवळून पण की मी ह्याच्यात कढीमध्ये मासे सोडलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी वरून कोथिंबीर पण घातलेली आहे. आणि आता ही कढी रेडी आहे, मस्त उकळलेली पण आहे छानपैकी आणि मस्त ह्याला आंबट तिखट आणि व्यवस्थित मीठ वगैरे व्यवस्थित लागलेलं आहे. आता ही कढी रेडी आहे. तर मी आता ही गॅस बंद करते. तर गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मातीचं भांडं थोडं गरम असतं, त्याच्यामुळे कढी मस्त अजून गरम राहते. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, तर मी आता तिसरे सुका करून घेते. तर मी त्याच्यामध्ये ना 2-3 चमचे तेल घातलेलं आहे आणि 2 मोठे असे कांदे बारीक चिरून घेतले, 3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहे आणि एक टोमॅटो. हे सगळं व्यवस्थित कांदा मी पहिला ते व्यवस्थित परतून घेतला, त्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत मधून चिरून आणि टोमॅटो घातलेला आहे. आणि ह्या व्यवस्थित परतून आले की जे मसाले घालायचे. तर मी काय केलं आहे, मालवणी मसाला, बेडकी मिरची मसाला 1 चमचा आणि थोडंसं गरम मसाला आणि जाडं मीठ घातलेलं आहे. तर मी मिरची पण वापरली, त्यामुळे मसाला मी थोडा घातलेला आहे, कमी नंतर वाटलं तर आपण वरून थोडासा वापरू शकतो. तर एवढा थोडा व्हिडिओ डिलीट झाला होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे थोडंसं तोंडी सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मसाले एकत्र करून झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तिसरे. तर तिसरे व्यवस्थित आधी ना परतून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित मी आता परतून घेतलेले आहेत आणि आता याच्यावर ना झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायचं आहे, कारण या तिसऱ्यांना ना चांगलं पाणी सुटतं थोडंफार, तर त्याच्यामध्ये थोडे अर्धे शिजले जातात. तोपर्यंत आपण मच्छीला ना मसाला लावून घेऊया फ्राय करायसाठी.
तुम्ही ना ह्या पद्धतीत मासे ना भाजून बघा, खूप छान लागतात ना, अप्रतिम लागतात. तर आता मी हे सगळे मासे एकत्र एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जे मच्छीचं वाटण तुम्हाला मी दाखवलं होतं, 1 चमचा काढून ठेवलं आहे, तर हे मी घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण ह्याच्यात काही मसाले घालायचे. तर मी आधी पहिलं आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घरात तयार करून ठेवते. तरी 1.5 चमचा घातला आहे. 1 चमचा मी बेडकी मिरची मसाला घातलेला आहे, गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि मालवणी मसाला 1 चमचा घातलेला आहे. आणि थोडेसे लसूणचे पाकळ्या ठेचून घ्यायचे आहेत, म्हणजे जरा चांगले लागतात. आणि मीठ घालायचं आहे थोडंसं. तर आता चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर ह्याच्यात आगळसुद्धा घालायचं, तर थोडं मी नंतर घातलेलं आहे आगळ. तर तुम्ही ह्याच्यात जेव्हा आपण सगळे घातल्यानंतरही आपण घालू शकतो त्याच्यामध्ये आगळ, किंवा तुमच्याकडे आगळ नसेल तर लिंबाचा रस लावला तरी चालेल. तर आता हे आगळ मी अंदाजप्रमाणे लावते, तरी 2-3 चमचे घालायचं, कारण मासे थोडे जास्त आहेत त्याच्यामुळे 2-3 चमचे. हाताच्या मला कसा अंदाज कळतो त्याच्यामुळे मी अंदाजप्रमाणे मी घातलेले आहे. तर आता मी हे सगळं लावून घेतलेलं आहे आणि 2-3 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण तिसरे बघूया. तर तिसरे पण आता बघा मस्त असं पाणी सुटलेलं आहे. तर आता मगाशी जे खोबरं भाजून ठेवलं होतं, खोबरं कांदा हे आपण घालायचं याच्यामध्ये आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना थोडंसं याच्यात पाणी पण घालायचं आहे, म्हणजे थोडंसं थोडी ग्रेव्ही पण छान लागते याचं आणि म्हणजे छानच लागते. तर मिक्सरच्या भांड्याला जरासं वाटण होतं त्याच्यामुळे मी 1 ग्लास असं भरून पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला थोडंसं पातळ करायचं तुम्ही घालू शकता पाणी, पण मला एवढं ठीक आहे. तर मी थोडंसं मीठ घातले, थोडी चव कमी लागली मिठाची, आणि थोडंसं 1 चमचा मसाला घातलेला आहे, मालवणी मसाला छोटा, आणि सोलं घातली. सोलं म्हणजे कोकम, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही चिंच घातली तरी चालेल. तर मी आता हे घालणार आहे आणि याला चांगली ना 5 मिनटं 5-10 मिनटं वाफ देणार आहे, कारण हे बऱ्यापैकी थोडे शिजलेलेच आहेत. तोपर्यंत आपण मच्छी फ्राय करून घेऊया. तर मच्छी फ्रायसाठी मी आता वरती मच्छीला लावायसाठी रवा आणि थोडं तांदळाचं पीठ घेतलं. तर रवा थोडा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण तेवढंच घेतलेलं आहे. आता हे मी लावून घेते. तर आधी मी सोंदाळे भाजून दाखवते किती फ्रेश आहे ना तुम्हाला कळेल, कारण जर शिळे असतील ना मासे तर भाजताना ते कुस्करा होतो त्याचा, पण हे मासे तुम्हाला भाजताना तुम्हाला कळेल किती फ्रेश आहेत मासे. मस्त असे अख्खेच्या अख्खे ते मासे निघालेले आहेत. तर आता मी लोखंडी तवा ठेवलेला आहे मस्त असा आणि त्याच्यामध्ये चांगलं तेल घातलेलं आहे. आणि माशांना भाजायसाठी ना तेल जरा जास्त घालायचं, त्यामुळे मासे खूप छान असे कुरकुरीत भाजले जातात. तर आता मी हे सोंदाळे घालून घेतले. थोडंसं साईडनी ना तेलाची जरा धार सोडायची, म्हणजे मस्त असे मासे सुटले जातात. आता तोपर्यंत आपण मासे भाजेपर्यंत तिसरे पण बघून घ्या. ते तिसरे रेडी आहेत, खूप छान असे बघा. ग्रेव्ही पण बस झाली एवढी पातळ. आता मी गॅस बंद करणार आहे. त्याच्या आधी थोडीशी कोथिंबीर घालणार आणि एकदा व्यवस्थित परतून घेणार. जर मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर ठीक आहे. आता ही ग्रेव्ही रेडी आहे. गॅस बंद करून घेते आणि खायला तयार आहे. तर भाकरी, चपाती, भाताबरोबर किंवा नुसते खायला पण हे तिसरे खूप छान लागतात. आता मी भाजून घेते हे सोंदाळे. तर बघा हे परतताना जरासुद्धा तुटलेलं नाही, म्हणजे किती फ्रेश आहेत ते मासे बघा. आता हे सगळे असे मासे मी ना 2 मिनिटांनी परत एका बाजूने भाजून घेणार आहे आणि रेडी आहेत हे मासे बघा. तर बघा दोन्ही बाजूनी मी भाजून घेतलेले आहेत आणि जरासुद्धा कुस्करा झालेला नाही आणि व्यवस्थित हे भाजले गेलेले आहेत. तर आता हे मासे मी काढून घेते. आता मी दुसरे मासे म्हणजे बांगडा, बांगडा पण बघा एकदम फ्रेश आहे,
एकदम फ्रेश आहे. तर तव्यावर मी सोडून घेते बघा बांगडे आणि चांगले जरा तेल थोडं कमी वाटते म्हणून मी तेल थोडं सोडून घेते बांगड्याच्या अवतीभोवती.
आणि मग ते तुम्हाला मी पलटी करून पण दाखवते. बघा हे मासे पण खूप फ्रेश आहेत आणि खूप छान आहेत. तर आता मी हे सगळे मासे चांगले सोडून घेतलेले आहेत. आता थोडीशी वाटलं तर तेल कमी असेल तर बाजूनी तेल सोडायचं आहे. आणि बघा मस्त असे टम्म असे फुगलेले पण आहेत मासे आणि कुरकुरीत आणि एकदम असे जरासुद्धा कुस्करत नाही हे मासे. तर आता मी हे दोन्ही बाजूनी 2-2 मिनिटांनी चांगले परतून घेणार आहे. तर जास्त याला परतायची पण गरज नाही, एकदा परतून घेतले की परत एकदा परतायचे आणि वाटले जरासे भाजले नाही तर अजून एकदा परतून घ्यायचे आहे. तर आता हे मासे रेडी आहेत बघा मस्त असे भाजून. तर आता ह्या बाजूनी व्यवस्थित परतून घेते आणि 1 मिनिटासाठी तसेच ठेवणार आहे मासे मी तव्यावर आणि मग ते काढून घेणार मी. तर बघा असे भाजून मी घेतलेले आहेत मासे, आता काढून घेते आणि खायला हे मासे रेडी आहेत. आणि मग मस्त असे हे मासे, आजचा बेत तयार आहे माशांचा. तिसरे सुक्खा, बांगडा फ्राय, Soundale fry आणि मस्त अशी कैरीची कढी केलेली आहे, म्हणजे तारली माशाची कैरी घालून कढी केलेली आहे. तर एक नंबर ह्या चारी रेसिपी आहेत. तर ह्या रेसिपी तुम्हाला जर आवडल्या असतील तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला ह्या रेसिपी नक्की आवडतील. आमच्या या मालवणी पद्धतीतली जी कढी असते ना ती माशाची कढी आणि भात एक नंबर लागतो. त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी असली तर अजून अप्रतिम लागते. तर सहजासहजी भाताबरोबरच आम्ही जास्तीत जास्त खातो, कारण आमच्या कोकणामध्ये भात खूप पिकला जातो, त्याच्यामुळे भात आम्हाला नक्की पाहिजे असतो. तर माशाची कढी असली तर भात, तांदळाची भाकरी, थोडासा कांदा खूप छान लागतो. आणि आता कैरी वगैरे भेटतेच, तर त्याच्यामुळे कैरीची कढी नक्की करा, खूप छान लागते. आंबट अशी खूपच छान आणि थोडीशी तिखट केली तर अजून अप्रतिम लागते. तर त्याच्यामुळे आंबट तिखट अशी ही कढी नक्की ट्राय करा, या पद्धतीत एकदा नक्की ट्राय करा. आणि मस्त असे Soundale fry मी ज्या पद्धतीत दाखवले आहेत, बांगडा फ्राय आणि Tisare masala, तिसरे म्हणजे shimple masala, तर नक्की या पद्धतीत एकदा ट्राय करायला काही हरकत नाही. आपण रेग्युलर बनवतो आपल्या पद्धतीत, तर ह्या पद्धतीत पण एकदा बनवून पाहणार, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडतील. तर चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि माझे व्हिडिओ तुम्ही आवडीने बघता त्याबद्दल धन्यवाद.